रयत क्रांती संघटनेकडून शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय शिवरानफळ समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या सूचनेवरून मराठवाडा अध्यक्ष शिवाजीराव पेठे व कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव द्यावे, 132 केव्ही तात्काळ मंजूर करून शिवरानफळ तालुक्यासाठी द्यावे, न्यायालय सुरू करावे, सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्यावे, अशा विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावे, अशा मागण्याचे निवेदन तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांना देऊन कळवले आहे. यावेळी मराठवाडा अध्यक्ष शिवाजीराव पेठे, प्रभाकरराव चोचंडे, गणपती केशव गरीबे, सचिन महाके, संजीव माळी, धोंडीराम सांगवे, माजी सभापती पंचायत समिती शिवरानफळ, गोविंदराव चिलकुरे, माजी कृषी सभापती जिल्हा परिषद लातूर, प्रकाश माखणे, गुंडेराव चौसष्टे, बालाजी
यापुढील ध्येय धोरण काय आपल्या पक्षाचं?
बाबूराव साकोळकर, शिवानंद भुसारे.
जोपर्यंत सरकारनं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करणार नाही तोपर्यंत रयत क्रांती संघटना पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या बाजूने ताकदीनिशी उभे राहून लढत राहणार.
ज्ञानदा शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य, राजग्राम नारायण बिरादार, यावेळी शिवाजीराव पेठे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
प्रमुख मागण्या कोणत्या कोणत्या?
रयत क्रांती संघटनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या सूचनेनुसार प्रमुख मागण्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावं, सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्यात यावा, कांद्याला 4,000 रुपये हमी भाव देण्यात यावा आणि आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जय जवान जय किसान कारखाना हा अनेक वर्षापासून बंद आहे. इथल्या शेतकऱ्याची फार अडचण होत आहे, त्यामुळे कारखाना चालू करण्यात यावा. शिवरानपाल तालुक्यामध्ये तालुका होऊन 25 वर्ष उलटले तरी न्यायालय नाही आणि 132 केव्हीचं सबस्टेशन आपल्या तालुक्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या अशा प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करीत आहोत. सरकारनं दिलेला शब्द पाळावा, आठवण करून देण्यासाठी हे एक दिवसाचं उपोषण आहे.